नाथ संप्रदाय म्हणजे काय?
नाथ संप्रदाय आणि हा संप्रदाय काय आहे हे मुळामध्ये सर्वांना कळणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढे नाथ योगी झाले किंवा जे नवनाथ या नावाने प्रकट झाले, मुळात हे अयोनी संभव आहेत. बरं, आता अयोनी संभव म्हणजे काय की ज्यांना जरा मृत्यू नाही, त्यांचा जन्म हा आईच्या गर्भातून किंवा उदरातून झालेला नाही, त्यांना आपण अयोनी संभव असं म्हणतो. बरं, आता नाथ संप्रदाय म्हणजे काय, फक्त नवनाथांपुरताच मर्यादित राहिला का, की त्याच्यापासून पुढे चौऱ्याऐंशी सिद्ध जे झाले त्यांच्यासाठीच मर्यादित राहिला का, तर असं नाही. मुळामध्ये नाथांचं जे थोडक्यामध्ये आपण म्हणू हा पंथ किंवा हा संप्रदाय हा खऱ्या अर्थी शिवापासून निर्मित आहे, ज्यांना आम्ही आदिनाथ म्हणतो. नाथ संप्रदायाचे जे प्रमुख नाथ, ज्यांना सर्वप्रथम नाथ म्हटलं गेलं आहे ते आदिनाथ आहेत. हे आदिनाथ म्हणजे कोण आहेत? हे आहेत शंभू महादेव. जेवढे सिद्ध असतील, जेवढे तंत्र आहे, जेवढे संप्रदाय आहे, हे शिवापासून निर्मित आहेत. शिव आणि शक्ती यांच्या उदयातनं निर्माण झालेला जो संप्रदाय आहे हा नाथ संप्रदाय आहे. बरं, आता याची सुरुवात जर म्हटलं तर फक्त आपल्याला कलियुगापुरती मर्यादित आहे का, तर असंही नाही. चारही युग झाले, सतयुग झाले, द्वापर झाले, त्रेता झाले, कलियुग चालू आहे. या चारही युगांमध्ये सद्गुरू गोरखनाथ महाराज, सद्गुरू मत्स्येंद्रनाथ महाराज यांचा प्रादुर्भाव हा पाहायला मिळतो. म्हणजे प्रत्येक युगामध्ये सद्गुरू गोरखनाथ महाराज हे प्रकट होतात, सद्गुरू मत्स्येंद्रनाथ महाराज हे प्रकट होतात आणि त्यांचं अस्तित्व हे संपूर्ण भूमंडलावरती, पृथ्वीवरती दाखवून देतात. हा नाथ संप्रदाय आहे.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन बँटर विथ चेतन सर्च करा.